डबल बक्षीस, डबल धमाका. क्या बात आहे. एक डान्स झाला पाहिजे. हा, एक गाणं. गोडीत लक्झरी गाडी आलोय. क्या बात आहे. एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. डबल धमाका बक्षीस. ओके, बस. तुम्हाला डबल बक्षीस मिळालं, कसं वाटतंय? नाश्त्याला थांबवलं तर नाही. कसं वाटतं? इकडे या, या इकडे या, इथे थांबा. तुमचं अभिनंदन. कसं वाटतं कार्यक्रम?
चांगलं वाटतंय.
गोकुळ भाऊंना काय सांगाल?
दरवर्षी ठेवायचा.
आणि खिसा मोकळा करायचा. धन्यवाद, चांगलं आहे, मला पण काम मिळेल. जोरदार. आणि नगरसेवक ना, सरपंच साहेब, वाचा नाव.
ज्योती प्रकाश करवंदे, सौ ज्योती प्रकाश करवंदे.
ज्योती प्रकाश करवंदे, काय योगा योग आहे, क्या बात आहे. ज्योती प्रकाश करवंदे, जोरदार टाळ्या देऊया. हाय हाय, वा वा, जोरदार टाळ्या. कोण राहिलं अजून आपल्यापैकी? कोण राहिलं ज्यांनी कार्यक्रमाला खूप